Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar Atpadi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये खलबतं सुरू आहेत. सांगलीची जागा काँग्रेसमध्ये राहणार की ठाकरेंच्या शिवसेनेकडे जाणार याबाबत अद्याप पेच कायम आहे. असे असले तरी चंद्रहार पाटील यांच्याकडून उमेदवारी ठाकरेंच्या शिवसेनेलाच मिळणार असा दावा केला जातोय. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहावी यासाठी काँग्रेस देखील आग्रही आहे. त्यासाठी काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, विक्रम सावंत यांच्यासह पृथ्वीराज पाटील, उमेदवार विशाल पाटील आणि जयश्री पाटील यांनी काँग्रेसचे अखिल भारतीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची मुंबई येथे भेट घेतली व सांगली लोकसभेची जागा काँग्रेसकडेच ठेवावी असा आग्रह धरला. कोल्हापूरमध्ये श्रीमंत शाहू महाराज छत्रपती काँग्रेसचे उमेदवार असतील. कोल्हापूरच्या बदल्यात आम्ही सांगलीची जागा घेतली आहे. सांगलीत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे 2 दिवसात सांगलीला प्रचाराला जातील, असे महत्त्वाचे विधान ठाकरे गटाचे नेते व खासदार संजय राऊत यांनी केले होते. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. दरम्यान रविवारी मुंबईमध्ये राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या भारत न्याय जोडो यात्रेचा समारोप करण्यात आला. यासाठी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे मुंबईमध्ये आले असता त्यांची काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम आणि सांगली लोकसभेसाठी इच्छुक असलेले विशाल पाटील यांनी भेट घेऊन सांगलीची जागा काँग्रेसकडे कायम ठेवण्याची मागणी केली. परंतु या बैठकीतील सविस्तर तपशील अद्याप समजू शकलेला नाही.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.